तर मित्रांनो, आलतो बघा आटपाडीला. तुम्हाला सांगतो, कोथमिरीचा बेळा घेतलाय 40 रुपयाचा. लिंब बिन घेतली चार पाच आपली. मटणाचा बेत म्हटलं करावं रगील झार. पांडू दादा चालली आता, त्यांच्यासाठी कोथमिरीचा बेळा घेतलाय मस्तपैकी रगील झार. अय, उघडा राव हे, उघडा की इथं राहतात.
ओके.
लिंब घेतली हिरवेगार, कोथमीर घेतली 40 रुपये हिरवेगार. आता मटन मसाल्याची पुडी आणि मटन घ्यायचंय बघा बेत मस्तपैकी.
मटणाचा बेत.
पण दादा, कशा कोथिंबीर?
अहो. लुसलुसीत.
लय महाग झालंय फार पावसामुळं.
होय, केवढ्याला कोथमीर?
40 रुपयाला एवढी आणली.
हो हो.
लय महाग झालंय.
अहो, तरी मोठी भेटली 40 रुपयाला तुम्हाला.
मोठी तुमच्याकडे स्वस्त आहे, महाग असेल हा?
ना, आमच्याकडे ही कोथिंबीर जवळ 70 एक रुपयाची कोथिंबीर झाली.
हा. आता काय राहिले आपलं अजून? मटन आणि मटन मसाला पुडा.
लिंब कशी आहेत तुमच्याकडे?
लिंब ही 10 रुपयाला पाच आणली ती.
आमच्याकडे 40 रुपये पावशेर येतात.
होय,
पावशेर मध्ये जास्तीत जास्त 7-8 येत होता.
आमच्याकडे 10 रुपयाला पाच. आता स्वस्त झाली ना, मध्ये 10 रुपयाला दोनच होते.
अयो, उन्हाळा होता ना.
तर आटपाडीचा वडा बघा फुल वाहतोय पाण्याला
किती दिवसात ना बघितला?
लय दिवसात ना. आणि आमची माणगंगा नदी पण बघा फुल वाहतीये जवळजवळ लय दिवसात ना, मापाच्या बाहेर खाळ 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 वाहते. येऊ दे ते दादाला, भंडारा लावून आलाय आधीच. दमान हरण वाजवा.
त्योच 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 आला गडी बरं का.
ते झाला का?
ह्यो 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 ह्योच आलता मगाशी.
होय बाई, का जाताना बिन तुझं तोंडाने येताना बिन दिसते म्हणावं.
काय झालं आता आपल्याला?
घे की जरा माग म्हणावं. लोक लय आहे हो, तुम्हाला सांगतो, एवढे एवढे ह्यातनं शिरणार, साईडला सुद्धा घेणार नाही ते,
बघितला, घेते का साईडला?
वाकवणार तसंच.
वर बावलं की.
वर वावले.
<laughs> वर बावऱ्या आहे.
हॅलो. त्याला खालचं तेवढं दिसतं.
चाक चाक पायाने गेल्याशिवाय कुठं कळत नाही त्याला.
हॅलो.
तिथंच गाडी वाकवणार, बस साईडला धरणार नाही.
हा, बोल की.
रगील जार माणसं येत.
इथंच आहे.
हो. काय बोलावं आता
पांढरा, दुसरं काय खायचं आहे का?
केळ दिसतात पण नको आता, मटण खायचंय.
लगा किती केळ खावा माफ आहे का? कालच्या 2-4 डझन केळ खाल्ली.
दोन चार नाही, लय खाल्ले आता. केळ गावरान.
अरे आपल्या इथे थांबायचं म्हटलं म्हणजे थांबलं, त्याला हरणं वाजावं नसतं.
हा,
कापले कापले, साईडला घ्या. इकडं मगाय जाग्याला घ्या, इकडं चिखलात नको, मगाय जाग्याला घ्या आपलं सर्व.
नाही ते आणून दिलं की.
आणून दिल की, पण थोडं आत घाला की. इकडे उतरताना पुन्हा चिखल लागतंय.
या.
जाऊ थोडं पुढं, काय येत नाही इकडं.
पाईप वगैरे.
राहू दे राहू दे, काय अडचण नाही. येतो मटण घेऊन मी, चांगलं मटण घेऊन येतो.
आला का हाय का नाही? नळ्याच नुसतं जोडत बसलाय. चाल काढ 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 लवकर काटकर. 1000 रुपयेच कर. नुसतं कंबराचा माल द्यायचा. हा कंबराचा द्यायचा. दुसरी ही असं इथे म्हण का बिन काय दे. 1000 रुपयाचं कर. परवा दिवशी 2 किलो नेला का तू नव्हता, फादर होता तुझं. हा चाप देऊ नको अजिबात. आपल्याला बरं का ह्या दुकानावर पाहिजे तसं मटण भेटतंय, जे पाहिजे तसं. मांदलही टाकू नको. ए ती टाकू नको मांद.
गावचं मुलं.
दुराळाच ओढवतो या. कंबर टाक जरा, कंबर टाक. कशावर बेताय खायाच बाबा.
वादळी होय.
मग काय मित्र कंपनी आलेली असते ती.
ए का चले आमच्या गावची दिसते.
नामदेव सुद्धा आता लय वर यायला लागलाय.
हो.
ती टाकू नको.
मग का नाही?
हा नको, ती नको. हे दुसरं टाक बंद केलं.
मांडी टाकू.
हो कुठली मांडी
कुठली मांडी?
म्हणजे देतो का
खाली खाली.
टाक. हो कुठलं? हा ती टाक. हा ती खाली टाक. किती झालं ते?
थोडं उराट टाक.
ते नको नको नको, तसं टाकू नको.
उराटी खात नाही का?
नाही तसं उराड खात नाही. कमरच ही
1.5 किलो ना
कंबरेला देतो रे.
कमरच.
या तो.
हा
आमच्या गावची दिसते.
टाकी लागा अजून काय लागा टाकी असं करायला लागलाय, चपडा लागला या.
टाकले.
अरे बराबरच लागा 1000च केलं तुम्ही. टाकी होय थोडं.
वर 80 आहे.
कधी गडी चॅप्टर आहे बघा की. लागा लय चॅप्टर फरक बाप लागा तुझा जीव लावते आम्हाला लागा. तुला का कसला बापासारखा राहायला लागा तो चिकट आहे जरा हे.
चिकट नाही, वर 80 केलं तुमच्यासाठी काय दाखवतो.
कशाचा 80 केलंय लागा?
80 नसलं
80 पैशाच केला चिल.
रुपयेच आहे.
बघा तिकडं 600 लगे ऑफर द्यायला लागले तिकडं.
काय म्हणतोय?
तुला लागा माणसं जपायची कर झाली बारीक कर.
कुठला आहे कोण?
बारामती.
42 दिसलं म्हणून म्हणलो. मोठा हा वो तुमको म्हणजे वैसा असतं आपल्या नाही.
हा
हो, मटन कसं असतं मागेल तसं देतो कोण आहे तुम्हाला?
मटण मागायला तसं येतोय म्हणून येतोय. पण आज काय मनासारखं टाकणं झालायस तो. अजून टाक.
मुलांनी.
बारीक कर, बारीक बारीक. दमान चालवले का? किती फास्ट चालवते गाडीला का हात बसायला लागलं.
काय व्हायला लागलं?
हात बसायला लागलं इकडं.
हादर बसायला लागलं मला, हागर पसरायला लागलं.
<laughs> काय लागा, लय फास्ट चालवतोय गाडी.
आपल्याला पोचायचंय लवकर.
पोचायचं आहे की बरं, जीवा बेतून पोचून काय करायचं? दमान दमान जाऊ दे सावकाश.
घरी पोचायचंय, वर नाही.
मग घरीच पोचायचं आहे म्हणून म्हणते दमान जाऊ दे. हा ना कृष्णा, पप्पाला का सांगितलं का जरा? पप्पाला का ती विमान सुद्धा एवढं फास्ट चालवत नाही तरी.
अहो, तेच म्हणतो पप्पा फास्ट, अजून फास्ट. त्याला विचारा की.
मेळ लागला का तुमच्या बाप लेखाचा? तर आता आम्ही आलोय बघा मटन बिटन घेऊन कवठळीत आलोय बघा. कवठळीतनं खाली उतरलोय नदी या रोडनं. आता पुढं नदी येते बघा.
म्हैस बघा नाही तर सांगायची.
हा. कसली विचार गाडी ताणते रे बाबा, दमान जाऊ दिला का?
मोबाईल फक्त सांभाळा.
एकदम दमाने.
भ्या वाटायला लागलं मला. गाडीला हे या घेर नाही काय नाही, डायरेक्ट रेसवर गार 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 पळती या.
गेर नाही.
कसली नदी वाहायला लागली, माणगंगा वाहायला लागली बघा नदी.
पाणी नव्हतं कधीच हा?
मग काय, कधीच या नदीला पाणी नसते बरं, ह्या वर्षी फुल नदी वाहायला लागली आहे निसर्गाच्या सानिध्यात. तर शिंगणापुराकडे पाऊस पडल्यामुळं राजेवाडी तलाव फुल, राणी व्हिक्टोरियानं बांधलेला तलाव लय दिवसातनं फुल झालाय आणि वर ओव्हर फुल पाणी झालेलं खाली सोडून दिलंय बघा. मस्तपैकी आमच्या गावा शेजारी एक 4 किलोमीटर नदी जाते बघा.
हम्म.
हे आहे आपल्या गावाकडे आटपाडीवरून येणारा रस्ता.
तेवढा खराब आहे थोडासा.
थोडा खराब आहे. इकडे काय लक्ष देणार कोण झालं या सीमा भागात तसंच असतं या बॉर्डरवर का नाही पण दादा?
हा. आता हे कुठली बॉर्डर?
आता ही सांगली सोलापूरची बॉर्डरच झाली हो.
होय.
हा, मग काय, ही नदीपासून पलीकडे सांगली जिल्हा, अलीकडे सोलापूर.
सांगली ना अलीकडे सोलापूर. हे कुठल्या तालुक्यात येत?
ही सांगोला तालुका आणि पलीकडे आटपाडी तालुका.
आटपाडी तालुका आहे काय?
हा, तालुका आहे.
ते बघा, मी म्हणतोय गाव आहे.
खरंच तर. नाही नाही, आटपाडी तालुका आहे.
मग लय प्रगतशील असायला पाहिजे.
बरं, काय करायचं, खेड्यातलं असंच असतंय.
चांगलंय.
सांगोला त्यापेक्षा जरा थोडा प्रगतशील आहे जरा.
हा, बारामती जरा थोडा
दमान दमान दमान. बारामती सगळी टॉपची आहे हो.
टॉप.
बारामतीचा काही विशेष नाही.
बारामती तालुक्यासारखा महाराष्ट्रात तालुका नाही कुठलाच.
नाही नाही. बघा, हे आमच्या लोटवडीकडे असं भाग आहे बघा. ही जुनी लोटवाडी आहे बघा.
चालेल पिळी.
लोटवाडीत पण दोन प्रकार आहेत, एक नवी लोटवाडी आणि एक जुनी. लगा तू इंजान चालवतो का गाडी चालवतो का कळनाच झाले का.
जुनी कुठे आहे? जुनी कुठे आहे?
ही जुनी लोटवाडी झाली.
आणि नवीन?
नवीन ती आपल्याकडे वळती ती नवीन झाली.
आता हे बाबा काय पुढे जाऊ देणार नाही.
बरं झालं, बरं झालं जेसीबीवाल्यानं आपला गतिरोधक केला.
त्याशिवाय गाडी पण स्लो येत नाही. तर मित्रांनो, घेतलंय आता मटण घेतलंय, लिंबू घेतलंय, कोथिंबीर घेतली. आता मस्तपैकी जायचं, पूनम पशी द्यायचं, मस्तपैकी बनवायचं आणि दुपारच्या सत्रात खायचं.
ते काय म्हणते बा? ते काय म्हणते, ते काय म्हणते?
काय म्हणतोय हा? होय, 12:30 1 वाजता जेवायचं मस्तपैकी. मग पांडुदादाला एकदा राम राम ठोकायचा. पांडुदादा जाणार त्यांच्या घरी, आम्ही राहणार आमच्या घरी. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye bye.